काय मग सकाळच्या नाश्त्याला तुम्ही पण पोहे बनवता? हो, पण पोहे चिकट होतात किंवा गोळे होतात किंवा मग सगळे फडफडीत होतात. असं होत असेल ना तर मग ही ट्रिक वापरून नक्की पोहे करून बघा, तुमचे पोहे एक नंबर होतील. नमस्कार, मी Antara, Antara home व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. इथे बघू शकता मस्तपैकी मी 4 माणसांना पुरतील एवढे पोहे घेतलेले आहेत चाळणीमध्ये. छानपैकी चाळून घेऊन मग नळाच्या पाण्यामध्ये छान धुवून घेतलेले आहेत. 2 मिनटं धुतल्यानंतर मस्तपैकी यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मग या चाळणीला आपण स्टँडवरती ठेवून देऊ. मस्तपैकी यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मग नंतर कांदा वगैरेची तयारी करायची. आता इथे बघू शकता मी एक पूर्ण कांदा मोठा घेतलेला आहे आणि एक छोटा अर्धा होता एक घरामध्ये तो घेतलेला आहे, कशाला वाया घालवायचा म्हणून तोही कापून घेतला. इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही छान कापून घेतलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे मला पोह्यांमध्ये खूप बटाटा आवडतो, तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, मस्तपैकी सोलून धुवून घेतलेला आहे आणि हा छानपैकी बारीक कट करून घेते, एकदम पातळ स्लाइस कट करून घ्यायचा. आता आपले पोहे मस्तपैकी यातलं पाणी निघून गेलेले आहे, आता हे सुट्टे करून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपण आत्ताच मसाले टाकायचे आपल्याला जे हवे ते. आता इथे मी 1 चमचाभर मीठ पोह्यांना लावून घेतलेले आहे, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर साखर. हे छानपैकी आता आपण पोह्यांना लावून घेऊ आणि पोहे आपले ठेवून देऊ, जेणेकरून आपले पोहे मस्त असे नरम होतील. आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे आणि मग त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून छानपैकी आपल्याला आवडतील एवढे शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी हे मी तळून घेतलेले आहेत. बघू शकता यांचा कलर चेंज झालेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये मी बटाटे ॲड केलेले आहेत आणि मग चिमूटभर असं मीठ टाकलेलं आहे. आता मीठ हे बटाटा आणि शेंगदाण्याच्या हिशोबानेच टाकायचं, कारण आपण पोह्यांना ऑलरेडी मीठ लावलेलं आहे आणि जास्त खारट होऊ नयेत. आता इथे बघू शकता मीठ टाकल्यामुळे बटाटे पटकन शिजतात आणि त्यानंतर मग याच्यामध्ये मी टाकलेला आहे कढीपत्ता, जिरं आणि मोहरी. आता हे छान आपण परतून घेणार आहोत, तोपर्यंत आपला बटाटाही छानपैकी तेलामध्ये फ्राय होतोय आणि बटाटाही शिजतो. आता इथे मी शेवटला लास्टला कांदा आणि मिरची टाकलेला आहे, जेणेकरून आपला कांदा परतेपर्यंत बटाटा आपला पूर्ण कुक होईल आणि तो कच्चा लागणार नाही पोह्यांमध्ये. आता कांदा छानपैकी परतून घ्यायचा गुलाबी रंगापर्यंत. आता इथे बघू शकता आपण कांदा छानपैकी गुलाबी रंगापर्यंत परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पोहे ॲड करायचे. कांदा जास्त काळा करायचा नाही, कारण कांदे पोहे ह्या कांद्याच्या टेस्टनीच छान होतात. आता इथे बघू शकता मी पोहे ॲड केलेले आहेत. आपण पोह्यांमध्ये सगळे मसाले टाकलेले आहेत, मीठ, हळद वगैरे, त्यामुळे आता इथे काहीच आपल्याला ॲड करायचं नाही. छानपैकी पोहे कांद्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आता थोडा वेळ गॅस स्लो करून 2 मिनटं मी झाकण ठेवून घेतलेले आहेत आणि पोह्यांना एक छान वाफ काढलेली आहेत. साखर टाकल्यामुळे पोहे छान आपले नरम होतात. आता याच्यावरती मी छानपैकी किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. मला खोबरं आवडतं म्हणून मी ओलं खोबरं याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि मग वरून कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीचीच त्या पोह्यांना टेस्ट असते, त्यामुळेच खूप छान लागतात पोहे. आणि आपले आता पोहे तयार आहेत. आता इथे डिशमध्ये छानपैकी पोहे आणि लिंबू एक नंबर दिसतंय ना, भूक पण लागली. चला मंडळी, सकाळचा हा नाश्ता कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.